शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री रमेश बागल सर गोंदवले रिटायरमेंटनंतर सरांनी आपल्या गावी गोंदवलेच्या शेजारीच आपली जी गाव आहे तिथंच आपल्याला सरांनी तयार फळ झाडाचं नियोजन केलेलं आहे. बघू शकतोय आपण बुटकी लोटन नारळ मलेशियन डॉर्फ, ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, साडेतीन वर्षाचं रोप, रोपाची किंमत इथं जागेवर दोन हजार रुपये. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अशी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. दीडशे किलोच्या बॅगमधलं रोप आहे, लावले की आपल्याला एक सहा वर्षात उत्पादन चालू. महाराष्ट्रात अशा आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. आपण जी रोपं देतोय त्याचबरोबर खतात नियोजन देतोय त्यावरती बागा डेव्हलप होतात. आपल्याकडे अशी पाच वर्षापर्यंत केशर आंबा असेल, सात वर्षापर्यंत केशर आंब्यामध्ये आपल्याला ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे किंवा धरणात जातात, विमानतळासाठी जातात, त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतील. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. खात्रीशी रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन बघू शकतो आपण. आता नारळ जर म्हणलं तर महाराष्ट्रात आपल्या ज्या पाचशे बागा लागलेल्या आहेत, उत्पादन चालू असणाऱ्या अशा प्रकारचे नियोजन बघू शकतो आपण. लोडिंग श्री अरबाज अत्तार अत्तार ट्रान्सपोर्ट, त्याचबरोबर सात ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट हे आपल्याकडं चोवीस तास अवेलेबल असतं आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अशी रोपं घरपोच नेतात. असे हे अरबाज अत्तार. तुफान पाऊस आहे आज आणि त्या ह्याच्यात आपली गाडी लोडिंग चालल्या. तर शेतकरी बंधू, नारळ लावल्यानंतर आपल्याला एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत उत्पादन आणि जमिनीपासून फळधारणा अशा प्रकारचे नियोजन
घे बकेट लागते प्रशांत, प्रशांत बकेट लागते.
बघू शकतो आपण. शेतकरी बंधू, आपल्याकडं अशी दीडशे किलोच्या बॅगमधली रोपं, त्याचबरोबर आंबा असेल, जांभळ असेल, चिंच असेल, पी के एम. आता यावर्षी आपण लांजाला जी चालू केले तिथं सात वर्षापर्यंत तयार फळझाडे आपण देणार आहोत. बघू शकतोय सर्व रोपाला नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळत असतं. नर्सरी शासन मान्य आहे आणि अनुदानाला बिल हे सर्व मिळत असतं.
प्रशांत प्रशांत बॉडी लागते. प्रशांत मागे घे, मागे घे.
प्रशांत सर इकडे घ्या, अरे तिकडे घासालय, बॉटला घासालय.
टर्न उलटा मार, टर्न उलटा मार, टर्न उलटा मार आणि मागे घे. टर्न उलटा मार.
बघू शकता शेतकरी बंधू, पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळं अशा प्रकारे आज जरा गाडला जास्त आपल्याला लोड पण झालेला आहे, तरी पण आपण आंबा भरणार आहोत. यात दीडशे किलोच्या बॅगमधील दोन हजार रुपये किंमत.